तर त्याचा एवढा मोठा म्हणजे असं इशू केला जातो किंवा तो विषय एवढा मोठा असा केला जातोय की काय आपण सांगू शकत नाही मोठे मोठे नेते मोठे मोठे लोक सोशल वर्कर सगळी त्याच्या त्याच विषयावरती त्याच टॉपिकवरती सध्याला बोलायला लागल्यात अ गेले वर्षभरामध्ये आपल्या सांगली जिल्ह्यात कमीत कमी एक शंभर एक लोकांना कुत्र्यांचा चावा घेतला असेल सांगली जिल्ह्यामध्ये शंभर मी एक आकडा असाचा अंदाज सांगतोय अशा कितीतरी लोकांना प्रत्येक खेड्यापाड्याला शहराला तालुक्याला कुत्र्या म्हणजे कुत्रे आहेत प्रत्येक गावामध्ये असं कितीतरी ठिकाणी कुत्र्यानी चावा घेतला असेल आणि त्याच्यानंतर आणि एक तुम्हाला सगळ्यात तुम महत्वाचा विषय बोलतो की या कुत्र्यांमुळे या मोकाट जनावरांमुळं एक दोन महिन्या दोन महिन्यात कमीत कमी दोन ते ती तीन व्यक्तींना स्वतःचा जीव गमवावा लागलाय त्याच्यामध्ये एक सार है, एक सार्मिमॅन आहे एक ऑन ड्युटी ट्रॅफिक पोलीस कर्मचारी आहे तर मला सांगा त्यांची बातमी का लागली जात नाही त्यांच्या घरातल्या लोकांची विचारपूस का केली जात नाही त्यांना लोक का भेटत नाहीत त्यांना लोक का आधार आणि एक बाबा आपोलकीनं जाऊन बोलून असा एक आधार देत नाहीत हा काय म्हणजे आपल्या देशाची काय आता व्यथा सांगायची देशामधल्या प्रत्येक ठिकाणी व्यथा चालू आहे त्या आणि प्रत्येक ठिकाणी आडी अडचणी प्रत्येक समस्या तो तर एका कुत्र्याचा विषय का घेतला जातोय मला सांगा कितीतरी ठिकाणी मुलींवर महिलांवर अन्याय अत्याचार बलात्कार होत्यात कितीतरी ठिकाणी म्हणजे असं निष्कारण लोकांना मारलं जातं खून केले जातात महापुरुषांची अपमान केली जातात त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो बऱ्यापैकी अशी दहशत माजवली जातात दंगली घडवत्यात त्याच्यावरती का सरकार लक्ष देत नाही अशा एखाद्या कुठल्या तरी गोष्टीवरती एवढं का, का म्हणून सरकार लक्ष द्यावं लागले आणि ती गोष्ट उचलून धारायला लागले मीडियावाली मला काही समजायला मार्ग नाही आहे त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मी ह्याच्यावरती बोललं जात नाही हो आपल्या एज्युकेशन वरती बोललं जात नाही नोकऱ्यांवरती बोललं जात नाही त्याच्यानंतर ना तुम्हाला सांगतो आपल्या देशाच्या सुजलाम बद्दल बोललं जात नाही आता मी जत तालुक्यामध्ये जत शहरात राहतोय माझ्या तालुक्यात फक्त फक्त जसं मला समजतंय की मी फक्त दुष्काळ आणि पाण्यावरच राजकारण बघितलंय पण आतापर्यंत ना आमच्या इथला दुष्काळ हटलाय ना आतापर्यंत आमच्या इथं पाणी आलंय असं का होते मी जवळजवळ सहा महिने झाले आमच्या जत नगरपालिकेला निवेदन देतोय त्याचा पाठपुरावा करतोय आमच्या शहरात देखील कितीतरी लोकांना कुत्री चावल्यात कितीतरी पाळीव प्राण्यांना पक्ष्यांना जनावरांना कुत्र्यांनी चावा घेऊन त्यांचा जीव घेतलाय मोकार जनावरांचा एवढा भयंकर त्रास चालू आहे की बोलायचं काम नाही आहे पण तरी सुद्धा त्याच्यावरती ऍक्शन का घेतली जात नाही आणि तरी एका इस्माला कुत्रा चावतोय आणि सांगली महानगरपालिका दुसऱ्या दिवशी कुत्री पकडायची मोहीम राबवत्या शिवभेदभाऊ म्हणायचा का आणि काय म्हणायचं काय ह्याच्या पाठीमागचं काय उद्देश काय सरकारला काय दाखवून द्यायचं आहे मला एक तुम्हाला सगळ्यांना एकच आव्हान करायचंय किंवा सांगायचंय की कि ह्या अशा गोष्टी घडायला लागल्यात आपण याच्यावरती काय निर्णय घेतला पाहिजे किंवा काय बोललं पाहिजे काय केलं पाहिजे आणि दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं सगळ्यात महत्वाचं तुम्हाला मी सांगतो की आपण अपन, आपला नेता कसा निवडावा आपलं नेतृत्व करणारं व्यक्तिमहत्व कसं असावं हे आपण ठरवा अजूनही सांगतो मी तुम्हाला कारण कसं व्हायचं की बाबा कावळ्याच्या हातात दिली सत्ता आणि त्यानं हागून दरबार भरला अशी गोष्ट घडायला नको असं व्हायला नको त्याच्यामुळे प्रत्येकानं जागरूक व्हावं प्रत्येकानं अं म्हणजे विचार करूनच इथून पुढं प्रत्येक गोष्ट केली पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं मतदान केलं पाहिजे ह्याच्या पाठीमाग मतदान करण्याच्या पाठीमागची गोष्ट अशी आहे की बाबा आपल्या प्रत्येक गोष्टी पुढे मांडणारा आपला नेता असावा आलं का तुमच्या लक्षात मती ग्रामपंचायत असू दे नगरपालिका असू दे सोसायटी असू दे जिल्हा परिषद असू दे पंचायत समिती असू दे झेडपी असू दे लोकसभा असू दे विधानसभा असू दे प्रत्येकानं विचार करा थोडा तरी नाहीतर असं व्हायला नको की गोर गरीब जनता असेल किंवा आपली लोक असतील इतरत्र ह्यांची म्हणजे लाईफ म्हणजे झिरो आहे का त्यांचं म्हणजे त्यांनी त्यांनी माणूस नाही आहेत का त्यांच्याबद्दल कुठं काही सांगितलं जात नाही बोललंही जात नाही अचानकच कुणाला तरी कुत्रे चावतंय आणि त्याचा एवढा दंगा उठवला जातोय का म्हणून बाबांनो असं केलं जात असं का व्हायला लागलंय हा ते पोलीस कर्मचारी ऑन ड्युटी ऑफिसर होता तो ट्रॅफिक पोलीस त्याची का एवढी बातमी लावली नाही त्याला काय म्हणजे त्याची विचारपूस केली त्याच्या घरच्यांची विचारपूस केली हा त्यांचं बरं वाईट कुणी विचारायला गेले कुणी सुद्धा गेले नाही एक एक मेन मेला त्याची विचारपूस करायला कुणी गेले देशाची सेवा केली त्यानं निवृत्त झालेला आर्मी मॅन त्याच्याबद्दल कुणी चौकशी केली किंवा हे जे ट्रॅफिक पोलीस आहे सांगलीमध्ये दोन महिन्या पाठी मग म्हणजे चालू ड्युटीवरचा पोलीस मेला त्याची कुणी चौकशी केली काय किंवा बोललं का, का। त्याने देशाची सेवा करत नाही ही काही साधी लोक होती का तो एक मॅन असेल किंवा पोलीस असेल हा अहो असं का केलं जाते काय चाललंय नेमकं आणि सरकार असू दे किंवा आणि कोणी पण असू दे ती त्यांना काय दाखवून द्यायचं आहे काय सांगायचं आहे अहो तुम्ही भरमसाठ जे ब्रिटिश लोकांनी जो कर वसूल केला होता देशाकडनं आपल्या त्याच्यापेक्षा भयंकर तुम्ही कर वसूल करताय हा आणि काय सुखसुविधा देताय तुम्ही आमच्या जतमध्ये आंबेडकर नगरमध्ये चार दिवस झालं घंटा गाडी आली नाही लोकांच्या दारात कचऱ्याचा ढीग लागलाय हा का लोक बोलत नाहीत का बघत नाहीत हा आणि एखादी कुठली तरी गोष्ट अशी आली तरी त्याचा लगे भाव करता ह्या महत्वाच्या गोष्टी आहेत ह्या नाहीत का दिसतो हा मग कुठं ती बऱ्यापैकी तुम्हाला सांगितलंही मी आता की बलात्कार होत्यात अं त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो खून होत्यात निष्कारण लोकांना निष्कारण मारलं जातंय हा त्याच्यानंतर ना दंगली होत्यात ह्याच्यावरती का आपलं सरकार योग्य ते निर्णय घेत नाही आणि अशा गोष्टीवरती लगेचच काय ॲक्शन घेते उतराचा उतररी सकाळी तुम्ही कुत्री पकडायला चालू करताय का बाबानो ह्याच्यावरती थोडासा विचार प्रत्येकानं करावा आणि प्रत्येकानं इथून पुढं तरी निर्णय जो घ्यायचा आहे आपल्याला बाबासाहेबांनी जो आपल्याला अधिकार दिला आहे मतदानाचा तो योग्य वापरा आणि योग्य ती निर्णय घेऊन इथून पुढं प्रत्येकानं हुशारीनं राहा एवढंच मला सांगायचं आहे